तुमचं नाव काय?
लक्ष्मी कालिदास कुंभार.
गाव?
राणंद.
राणंद, तालुका माण, जिल्हा सातारा.
हा, राणंद, तालुका माण, जिल्हा सातारा.
नाही? तुम्ही कशासाठी औषध घेतलं होतं? काय तुम्हाला त्रास होत होता म्हणून घेतलं?
मला थायरॉइडचा आणि बीपीचा पण त्रास आहे आणि मणक्याचा पण प्रॉब्लेम आहे, त्यासाठी मी औषध घेतली.
तुम्ही अगोदर काय काय ट्रीटमेंट घेतलं होतं?
माझा 2017ला ऍक्सिडेंट झालेला, त्यामध्ये मी आपलं कराड हॉस्पिटलला हे घेतलेलं, ट्रीटमेंट घेतलेलं. तिथं त्या डॉक्टरनी मला ऑपरेशनचीच हे दिलेली, म्हणजे ऑपरेशन करावंच लागेल असं सांगितलेलं.
मणक्याचं?
मणक्याचं.
मग मणक्याचं त्याच्यावर तुम्ही उपचार काय घेतले का?
मी बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंट घेतलं, पण मला काय त्याचं म्हणजे एवढं हे जाणवलंच नाही.
बर. मग तुम्हाला जो फरक पडला तो कुठल्या औषधानं पडला?
मी आता सध्या हे आयुर्वेदिक औषध घेतलं.
किवा काय?
काय हो नाव सर?
किवा.
किवा का?
हं.
हा, किवा या ह्याचं औषध घेतलं मी.
हां.
किवा काय पॉईंट दिसते.
किवा.
किवा.
हा, सांगितलं की किवा ह्या कंपनीचं मी औषध घेतले. त्या कंपनीनं मला बराच फरक आहे. म्हणजे माझ्या शरीरावर जी सूज होती ते पण कमी झाली आणि मुंग्या जी माझ्या येत होत्या पायाला, हाताला, त्या पण मुंग्या कमी झालीत माझ्या.
हां. ते गोळ्या किती खात होता तुम्ही ह्याच्या मेडिकलच्या?
मेडिकलच्या गोळ्या मी 8 दिवसाला मी दवाखान्यातच असायची.
हां.
आता किती दिवस झालं तुम्ही दवाखान्यात गेला नाही?
आता
मी आता बरं म्हणजे 1 महिना झाला मी दवाखान्यातच नाही गेलेली गोळ्या आणायला.
आता कसं वाटतंय तुम्हाला ह्या गोळ्या घेऊन?
म्हणजे खरंच मला ह्या औषधानं खरंच खूपच फरक आहे.
बीपी वगैरे परत चेक केला का?
नाही केलं अजून, करायचं बीपी चेक.
हां.
पण रिलीफ वाटतंय ना तुम्हाला?
हो.
म्हणजे असं काय टेन्शन, ताण, अंगदुखी, जो काय थायरॉइडमुळे त्रास होत होता तो पूर्ण शरीराची.
नाही नाही, तसलं काहीच नाही, काहीच नाही तसलं. नाही, पुरी सूज कमी आहे माझ्या शरीराची. हो, आता एकदम फ्रेश वाटते.
आता फ्रेश आहात तुम्ही. मग ह्या जे प्रोडक्ट आहेत किंवा कायपो कंपनीचे जे आयुर्वेदिक आहेत, तुम्हाला रिझल्ट आला, इतरांना तुम्ही काय सांगू शकाल, काय सजेस्ट सांगाल तुम्ही?
हा हा. मी यांना सांगेन की हेच औषध तुम्ही घ्यावे आणि ह्या प्रोजेक्ट खरंच तुम्हाला फरक आहे का तुम्ही स्वतः वापरले.
हं. हां,
पाच माणसं तुटलं होतं हो त्याचं तरी.
नाही डॉक्टरांनी.
ओके.
वाटत होता का काम करताना? आता हे औषध घेतल्यापासून कसं वाटतं?
मी थोडा वेळ जर चालली ना, म्हणजे कुठं स्टँडला बसली, कुठं काय झालं तर मला उभाच राहत येत नव्हतं. मला वाटायचं की कुठं जागा मिळते का मला बसायला, म्हणजे इतक्यापर्यंत माझी कंडिशन खराब होती.
आणि आता हे औषध घेतल्यानंतर
आता अजिबात धाप वगैरे लागत नाही, म्हणजे असं दम लागल्यासारखं होत नाही. म्हणजे आता एकदम आता मी म्हणजे भरपूर चालू शकते, म्हणजे दमच लागत नाही मला.
आता किती वेळ तुम्ही चालू शकता आता हे औषध? हां. किंवा कंटाळा, आळस काय वाटत नाही?
ओके, मग
अजिबात काही नाही, एकदम फ्रेश वाटते.
एकदम फ्रेश आहात.
हा.
मग आता ही तुम्ही किती दिवस घेणार आहे औषध? तुमचा काय अंदाज आहे की बाबा मी मला बरं वाटेपर्यंत घेईन किंवा आता बंद करीन, असं काय वाटतंय तुम्हाला?
नाही, मी आता सध्या ना डॉक्टरांच्याकडे जाऊन थायरॉइडचं पण टेस्ट करायला सांगितली ना त्यांनी, 3 महिन्यानं करायला सांगितलेली, म्हणजे अजून 2 महिने बाकी आहेत.
हां. हां.
तोपर्यंत आता हे आयुर्वेदिक औषध मी पूर्ण, ते पण औषध पूर्ण करणार आणि हे आयुर्वेदिक पण औषध पूर्ण करणार, नंतर चेक करणार.
हां.
थायरॉइडचं जर प्रमाण कमी झालं तर मी मणक्यासाठी तर औषध हे घेणारच आहे, का तर मला खरंच खूप फरक आहे ना.
हां.
म्हणजे मुंग्या वगैरे पूर्ण कमी झालेत माझ्या.
चांगली गोष्ट आहे, आनंद वाटला तुमच्याकडून ऐकून. काय?
धन्यवाद, मुलाखत तुम्ही दिलीत. धन्यवाद.
Thank you sir.